नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त असे आता कसं उन्हाळा लागलेला आहे, तर आठवड्यातून एकदा किंवा दोनदा नक्कीच तुम्ही बनवून खा उन्हाळ्यामध्ये. आणि सगळ्यांना आवडणारी, असं कोण बोलणार नाही की आवडत नाही म्हणून. एकदम आपण जिवंत फोडणीची अशी कढी बनवणार आहोत. तर कोणी कोणी वाटपाची पण बनवतं, पण वाटपाची एवढी छान नाही लागत. आपण जी जिवंत फोडणी देतो त्याने कढी एकदम छान लागते मैत्रिणींनो, झटपट होते आणि टेस्टला एकदम अप्रतिम लागते. तर नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने कढी बनवून बघा. फोडणी मेन फोडणी कढीला, कढीची जी फोडणी ना एकदम खमंग अशी झाली पाहिजे. तर मी ताकाची बनवणार आहे, अर्धा लिटर ताक घेतलेलं आहे. तर इथे मी कढई ठेवून घेतलेली आहे, तेल टाकलेलं आहे मी. कोणी कोणी कढई म्हणजे कढीला तुपाची फोडणी दिली, छान लागते ती पण. तर तेल टाकून घेतलेलं आहे मी, मोहरी टाकलेली आहे, त्यानंतर जिरं टाकलेलं आहे. मस्त जिरं आणि मोहरी तेलामध्ये फुटून द्यायची. त्यानंतर मी लसूण थोडा जास्त टाकलेला आहे बघा. लसूण आपल्याला ठेचून टाकायचा आहे, छान फ्लेवर येतो कढीमध्ये. आणि थोडा जास्त पण वापरायचा आहे लसूण. लसूण आपल्याला ब्राऊन होऊन द्यायचा आहे. त्यानंतर इथे मी हिरवी मिरचीचे तुकडे करून टाकलेले आहेत बघा. तर मस्त अशी खमंग फोडणी आपली तयार झालेली आहे. आणि अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. हळद टाकल्यानंतर पण आपल्याला 1 मिनटं परतून घ्यायचं आहे. तर त्यानंतर आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. आणि बघा मी ताकामध्ये थोडं चण्याचं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. अर्धा लिटरला मी 2.5 चमचे चण्याचं पीठ घेतलेलं आहे. दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर बघा इथे मी दह्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि दही फोडणीमध्ये ओतून घेतलेलं आहे. त्यानंतर मीठ टाकलेलं आहे मी. 1 ते 2 मिनटासाठी मस्त अशी गॅसवर उकळून द्यायची कढी. खूप छान लागते ताकाची तो किंवा तुम्ही दह्याची बनवली तरी चालेल, ताकाची कढी छान होते. तर मी ताकाची बनवलेली आहे, तुम्हाला नसेल आवडत तुम्ही दह्याची पण बनवू शकता. तर मस्त उकळी येऊन द्यायची, आपल्याला कोथिंबीर शेवटी टाकायची आहे. तर खूप मस्त लागते भातासोबत तुम्ही गरम गरम किंवा चपातीसोबत, तुम्हाला चपाती भाकर आवडत असेल तर भाकरीसोबतही खाऊ शकता. आता उन्हाळ्यामध्ये आवर्जून बनवायची कढी. तर बघा कढीला आपल्या मस्त अशी उकळी आलेली आहे. 1-2 मिनटासाठी आपल्याला कमी गॅसवर नंतर उकळून घ्यायची आहे. पहिली फुल गॅस ठेवायचा, उकळी येऊन द्यायची. नंतर आपल्याला कमी गॅसवर 1 ते 2 मिनटासाठी कढी मस्त अशी उकळून घ्यायची आहे. तर छान कलर पण येतो आणि आपली जी चव असते ती खूप छान लागते थोडी आटवल्यानंतर कढी. तर इथे बघा मस्त अशी उकळून घेतलेली आहे मी कढी. आणि शेवटी मी कोथिंबीर टाकणार आहे मैत्रिणींनो. तर माझी कढीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मस्त अशी कढी उकळून झालेली आहे. त्यानंतर मस्त गावठी कोथिंबीर होती, मस्त बारीक चिरून कोथिंबीर मी वरून टाकलेली. कोथिंबीर टाकली ना तर कलर वेगळा येतो कढीला, मस्त लागते, छान लागते एकदम. जेव्हा तुम्ही कढी गरम गरम खाणार असाल तेव्हाच तुम्हाला कोथिंबीर टाकायची, अगोदर कोथिंबीर टाकू नका. तर बघा कढीला मस्त असा कलर झालेला आहे, कढी आपली तयार आहे मैत्रिणींनो. तर कसा वाटला video? Like, share, subscribe. Bye.